राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी आज पत्रकार परिषदेत विविध महत्त्वाच्या निर्णयांची घोषणा केली. त्यांनी सांगितले की अनुसूचित जमाती आयोगाची लवकरच स्थापना होणार असून मुख्यमंत्री स्वतः त्याची घोषणा करणार आहेत. 7 फरवरीला ते आश्रमशाळेत मुक्काम करणार असल्याची माहिती देखील त्यांनी दिली. उईके यांनी सांगितले की आदिवासी विद्यार्थ्यांसाठी वसतिगृहांची उभारणी ही सरकारची प्राथमिकता आहे. जर जागा कमी पडली तर सर्व विद्यापीठांमध्ये वसतिगृह उभारले जातील. आदिवासी विभाग थांबणार नाही, तो धावत राहील, असे ते म्हणाले.
आज आढावा घेतला असता सर्व PO आणि ATC ला सूचना केलेल्या आहे आदिवासी वसतिगृहामध्ये आम्ही मग मुक्काम करणार कशाला जात आहोत? प्रत्येक जण तिथं व्यवस्था कशी आहे, शौचालय आहे की नाही, पिण्याचं
मुक्काम म्हणजे ते अंमलबजावणी होणं आवश्यक आहे.
तुम्ही कमीत कमी त्या दिवशी सुधरेल आणि भविष्यात कसं राहील?
एका दिवसात.
नाही, भविष्यात तसंच राहणार आहे.
अनेक अनेक मंत्री
वाशिममध्ये भावना गवळीची शाळा आहे, ते बहुतांश मेळघाटातील विद्यार्थी तिथं आहे.